पण बुवानी फक्त एक गोष्ट सांगितली, सांगतो आणि पुढे चालतोय. काय तर बुवा बोलले, शाळेत असताना मला कोणतरी मास्तरांनी विचारलं की एबीसीडी येत नव्हती. ए म्हणजे अनाची बायको, बी म्हणजे बाबण्याची बायको, सी म्हणजे चंदाची बायको आणि डी म्हणजे डिगल्याची बायको. हो हो आणि एम म्हणजे मंग्याची बायको आणि डब्ल्यू इलो तेव्हा माझा सगळा इसकाटला. बुवा हाच तुमच्यात आणि माझ्यात फरक आहे. माझ्यापेक्षा चांगला गाय ना, पण तुमच्यात आणि माझ्यात हाच फरक आहे बुवा. त्या मंग्याच्या बायको उलटी करण्यापेक्षा बरं चांगली गोष्ट सांगते तुका, वाईट काय बोलत नाही. या महिला वर्गांसमोर जेवढं बोलण्यापेक्षा बुवा भजन न केलेलं बरं असं मला वाटतं. म्हणजे खरोखर कायदा घरे या झाला. पण असो, परममित्र असल्यामुळे जरा जरा त्याका ठेवतोय. कारण बुवानी माझी एक गोष्ट सांगितली शाळेतली, म्हणून तुमका एक गंमत सांगतोय. तो लहान असल्यापासून आता जा आता जरा भजन करून लागल्यावर सरळ बोलता, नाही तर लुबुड होतो. एका मास्तरांनी सांगितल्यानी, पंत नावाचे गुरुजी होते, पंत नावाचे गुरुजी, आणि गुरुजींनी सांगितलं काय, उद्या येताना एक कविता पाठ करून यायची. खायची छान किती दिसते फुल पाखरू, छान किती दिसते फुल पाखरू, या वेलीवर फुलांबरोबर, या वेलीवर फुलांबरोबर, गोड किती हसते फुल पाखरू, छान किती दिसते फुल पाखरू, छान किती दिसते फुल पाखरू. गुरुजींनी सांगितले काय, पंत नावाचे गुरुजी, गुरुजींनी सांगितल्याने कविता उद्या पाठ करून यायची. छान किती छान किती दिसते फुल पाखरू. बुवा आमचे त्यावेळी लुबडे, बुवानी कविता पाठ केल्याने, छान किती दिसते फुल पाखरू, छान किती दिसते फुल पाखरू, पंतजी मुतये ए पंतजी मुतये निये जांभये, पंतजी मुतये निये जांभये, हलवनिया फुलते फुल पाखरू, छान किती दिसते फुलपाखरू साजनी दिसते फुलपाखरू. बस जेवढ्या तेवढा बुवा जेवढा बोलले तेवढा. पण रूपाचा अभंग घेण्या अगोदर ज्या विठ्ठल रखुमाईचं रूप बघून आपण रूपाचा अभंग घेतो, कारण रूप पहिल्यांदा, कारण बघा त्या भगवंताचं रूप त्या भक्त पुंडलिकामुळे आज अठ्ठावीस उभं पंड पंढरीचा पांडुरंग विटेवरती उभा आहे आणि तेच त्या पांडुरंगाचं रूप आपण भजनामध्ये आळवतो आणि आपल्या अंगी असलेला खरोखर म्हणजे मंडळी त्या पांडुरंगाचं रूप बघितल्यानंतर ते षडविकार पळून जातात. म्हणून रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, आणि त्या सहा जणांना सुख मिळण्यासाठी हा रूपाचा अभंग. आता तू सुख घेऊ नको माझा, गजर सुकलो सावड बंद केल्यानी पोलीसवाले साहेब येऊन जरी सगळा बंद केल्यानी तरी लक्षात ठेवे देवा का देतो असं. या ठिकाणी रूपाचा अभंग आपल्या समोर सादर करतोय, कारण विठ्ठल रखुमाई, ओके, विठ्ठल रखुमाईचं रूप त्या पंढरीच्या पांडुरंगाचं रूप या रूपाच्या अभंगामधून बघूया. धन्यवाद. आ आ विठ्ठल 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 रखुमाई, विठ्ठल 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 रखुमाई, विठ्ठला विठ्ठला. रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, लोचनी. तो हा विठ्ठल बरवा, विठ्ठल वरवा माधव, तो हा माधव बरवा, माधव बरवा, तो हा माधव, तो हा माधव, तो हा माधव बरवा. पाहता लोचनी बहुत सुकृताची जोडी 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 भजनामध्ये कदम सुतारांची झालेली जोडी, राधा कृष्णाची जोडी, विठ्ठल रखुमाईची जोडी, लक्ष्मी नारायणाची जोडी, तशी आम्हा हरिभजनाची गोडी. म्हणून विठ्ठल आवडी, म्हणून विठ्ठल आवडी. सर्व सुखाचे आगर रे आगर बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा बाप रखुमा बाप रखुमा देवीवर. पाहता लोचनी, पाहता लोचनी झाले साजनी. धन्यवाद आमचे परम.